नमस्कार मित्रांनो, आता ही माझी तिसरी कविता आपल्यासाठी. तुमचा माझा परिचय आहेच, वेगळा काही सांगण्याची गरज नाही. मी Balkrishna Virdhe उर्फ मुकुंद सुत, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. तर माझ्या ह्या नवीन कवितेचं किंवा एका गीताचं नाव आहे. ते नाव सांगण्याच्या आधी मी तुम्हाला त्याची थोडीशी भूमिका स्पष्ट करतो, हे का लिहिलं गेलं. तर एका कुटुंबामध्ये घरचा प्रमुख पुरुष शिव झाला. तो या देहरूपी संसाराला त्यागून परमेश्वराच्या दरबारी गेला. त्यानंतर त्याच्या कुटुंबावर जी वेळ आली आणि त्या वेळेच्या नुसार घरातील सर्व मुलांचे पोट भरण्यासाठी त्यांची आई ज्यावेळेस घराच्या बाहेर पडली, जिला कधी काम माहीत नव्हतं, असं गरिबा घरची बाई पण स्वाभिमानी, अशा बाईनं ज्यावेळेस ती घराच्या बाहेर पडून कामाला जायला लागली, ती एका बांधकाम मजूर म्हणून कामाला जायला लागली. मग त्या आईची जे कष्ट आणि तिचे जे मुलाबाळांसाठी जे काही म्हणजे तिनं सगळं जीवन अर्पण केलं, तर ते करीत असताना ती घरचे सगळे कामं करून घरच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जिथल्या तिथं सगळं करून ती मग कामाला जायची. आणि कामावून आल्यावर सुद्धा मग घरात तिला किती त्रास झालेला असला तरी तिनं कधीही थकवा जाणू दिला नाही किंवा मुलांना तिची जाणीव न होऊ देता पुन्हा त्यांच्या पोटांची खळगी भरण्यासाठी असाच तिचा नित्य प्रवास राहिला. अशा ह्या महिलेच्या विषयी तिच्या मुलांनीच समजा एक कल्पना केलेली आहे किंवा तिचा मुलगाच तिला म्हणतोय आईला या कवितेच्या रूपानं, ज्या तिच्या त्याच्या भावना आहेत, जे त्या आईच्या दिवसभराचं जे पाहिलं त्यानं, त्याच्यावर त्यानं केलेलं भाष्य मी आपल्यासमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचं किंवा या गीताचं नाव आहे Jay May Jay. आता जाय माय जाय म्हणजे आई, आईला माय म्हणलं. हा, जाय माय जाय कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही. जाय माय जाय कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही. पहाटे सडा रांगोळी असती, आंघोळीला सर्वाले पाणी तापिती. झाडलोट पुढ्यात उभीच असती, स्वयंपाकाले चूल पेटवीत बसती. जाय माय जाय कामाले जाय. दूध चहाले शेगडी शिलगवती, नाश्त्याले गरम पोहे वाढीती, दुपारची भाकर थापून घेती, वरण भाजीले फोडणी देती. जाय माय जाय कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही.
ओलं कपडं धुवून टाकीती, वाळवण त्याच दोरावरती. भांडे घासून धुवून काढीती, कपाटाची जागा भरून ठेवीती. जाय माय जाय, कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही. घड्याळाचे काटे मोर फिरती, वेळेत कामाचं भुसकाट पाडिती. इथून कामाले जायला निघती, तिच्या कष्टाले कोण रे असते गणती. जाय माय जाय, कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही. कामावर काम लई मोठं असतं, कामावर काम लई मोठं असती, रेती इटांचे ढीग सारीती. थकवा तिले भिवून पळती, टोपली न टोपली डोई वाहती. जाय माय जाय, कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही. बापाले जाऊन वर्षे उलटती, बापाले जाऊन वर्षे उलटती, माय आमचे पोटाले पुरविती. घरी आल्याने सर्व राडा सारीती, पाहिले तिचे माझे हात लागती. जाय माय जाय, कामाले जाय, तुझ्यासाठी आयतवार कधी आलाच नाही. शेवटचं कडवं परत एकदा घेतो. बापाले जाऊन वर्षे उलटती, माय आमचे पोटाले पुरविती. घरी आल्यानं सर्व राडा सारीती, पायला तिचे तिच्या माझे हात लागती, पायले तिचे माझे हात लागती. जाय माय जाय, कामाले जाय, आयतवार तुझ्यासाठी कधी आलाच नाही. धन्यवाद मित्रांनो, स्वीकार करावा.